SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात त्यांच्याकडूनच कुरघोडीचे राजकारण करत सातत्याने गटबाजीचे राजकारण केले जात आहे. माझ्यावर वैयक्तिक आरोप करत आहेत. पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरून त्यांच्यामध्येही संभ्रम निर्माण करणे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी याबाबत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितले आहे, परंतु सातत्याने कुरघोडी आणि गटबाजीचे राजकारण करायचे आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचे अशा परिस्थितीला मी कंटाळून व्यथित झालो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट बदलापूर शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याची माहिती शैलेश वडनेरे यांनी दिली.
एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी महाविकास आघाडी असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करण्यात यशस्वी होत असल्याचं आम्हाला एक अत्यंत मोठं समाधान आहे. आणि निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये अगोदरची जी परिस्थिती होती, मग ती पक्षाची परिस्थिती असो किंवा या ठिकाणी उमेदवारांनी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला त्यांची जी अपेक्षा होती या बदलापूर शहरामधून जे मतदान पडेल त्या अपेक्षांच्या पलीकडे जाऊन एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी दिसून येत आहे. आणि यामध्ये सर्व मी किंवा माझ्याबरोबर असणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. परंतु हे सर्व करत असताना एक आपला व्यक्तिगत अंतःकरणाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एक पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे काही पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात हे सातत्याने कुरघोड्यांचं राजकारण करतायत, सातत्याने गडबाजीचं राजकारण करतायत, सातत्याने माझ्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत आणि एक खोटे अफवा पसरवणं, पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरवून त्यांच्यामध्ये एक हा संभ्रम निर्माण करणं अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही दिवसापूर्वी अशाच एका संभ्रमातून एका पत्रकाराने चुकीचे प्रश्न विचारले, त्यातून देखील काही एक थोडा चुकीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. पण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याला ह्या त्यांनी स्वतः सांगितलं त्या पत्रकाराने की मला अशी चुकीची बातमी प्रदेश पातळीवरच्या बदलापूर शहरातल्या यांनी दिलेली आहे, त्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि त्यामुळे दिसून आलेलं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने कुरघोड्यांचं गडबाजीचं राजकारण करायचं आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचं अशा प्रकारची परिस्थिती आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं बघा, हे आता मी काही राजीनामा या ठिकाणी मी देणार आहे समोर तुम्हाला, आता मी आधीच सांगतो, परंतु हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान हो किंवा पक्षाचं नुकसान हो अशी माझी भूमिका नाही. परंतु हे सातत्याने हे ज्या कुरघोडीचं राजकारण आहे याला मी कंटाळलो आणि व्यथित झालो आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. आणि हे लक्षात घ्या, यामुळे पक्षाचं नुकसान होईल किंवा उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही. एक चांगल्या प्रकारे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन, परंतु आता यापुढे हा शहराध्यक्ष पदावर काम करणं हे मला शक्य नाही. कारण जर बघा विरोधकांनी जर आपल्या विरुद्ध काही कारस्थानं केली ना तर आपण समजू शकतो, पण पक्षातले प्रदेश पातळीवरचे प्रतिनिधी आहे, पदाधिकारी आहेत आणि तेच जर कुरघोड्या करतायत, माझ्यावर वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत, याच्यामुळे माझ्या स्वतःच्या मनस्थितीवरती परिणाम होतो, माझ्या कुटुंबावर परिणाम होतोय. आणि मला असं म्हणायचं जर विरोधकांनी केलं ना तर हरकत नाही, कारण आम्ही ते सहन करण्याची ताकद आणि क्षमता आम्ही ठेवतो. पण जेव्हा पक्षातले लोक करतात ना ते सहन करण्यासारखं नसतं, त्यामुळे मी व्यथित झालो. मी आज या ठिकाणी पक्षाचा शहर अध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देतोय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.